नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर रेशन कार्ड धारकांना पाच वर्षासाठी मोफत रेशन, तर हा काय निर्णय आहे मोदी सरकारचा, तर ह्याला ऐतिहासिक निर्णय मानला जातो. तो काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर एक्क्याऐंशी पॉईंट पस्तीस कोटी लाभार्थ्यांना पाच वर्षांसाठी मोफत अन्नधान्य हा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत. तर अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी ऐतिहासिक निर्णय, केंद्र सरकार P M G K A Y अंतर्गत अन्न अनुदानावरती पुढील पाच वर्षात अकरा पॉईंट ऐंशी लाख कोटी रुपये खर्च करणार आहे. तर P M G K A Y एक्क्याऐंशी पॉईंट पस्तीस कोटी लोकांसाठी अंदाजे अकरा पॉईंट ऐंशी लाख कोटी रुपये खर्चाची जगातील सर्वात मोठ्या अन्न सुरक्षा योजनांपैकी एक योजना आहे. तर गरीब आणि दुर्बल घटकातील लोकांसाठी अन्नधान्याची उपलब्धता, किफायतशीरता आणि सुलभता वृद्धिंगत करण्यासाठी ही जी योजना आहे तर ती मोफत पाच वर्षासाठी सुरू ठेवली जाणार आहे. तर चला आपण पूर्णपणे व्यवस्थित जाणून घेऊया की ह्याच्यामध्ये काय आहे ते. तर लोकसंख्येच्या मूलभूत अन्न आणि पोषणविषयक गरजा पूर्ण करून कार्यक्षम आणि लक्षित कल्याणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दृढ वचनबद्धता या निर्णयातून दिसून येते. अमृत काळात या प्रमाणात अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे महत्त्वाकांक्षी आणि विकसित भारताच्या निर्मितीसाठी समर्पित प्रयत्नांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. तर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पाच वर्षासाठी P M G K A Y अंतर्गत मोफत अन्नधान्य, तांदूळ, गहू आणि भरड धान्य अन्न सुरक्षा मजबूत करेल आणि लोकसंख्येच्या गरीब आणि असुरक्षित घटकांच्या कोणत्याही आर्थिक अडचणीचे शमन करेल. सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशामधल्या पाच लाखांहून अधिक रास्त भाव दुकानांच्या जाळ्याच्या माध्यमातून मोफत अन्नधान्य वितरणात ही योजना राष्ट्रव्यापी एक समानता प्रदान करेल. त्याचबरोबर O N O R C one nation one ration card, एक देश एक शिधापत्रिका उपक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांना देशातील कोणत्याही रास्त भाव दुकानातून मोफत अन्नधान्य घेण्याची परवानगी मिळेल आणि राहणीमान सुलभ होणे शक्य होईल. तर ही जी योजना आहे P M G K Y अंतर्गत अन्नधान्य वितरणासाठी पुढील पाच वर्षांसाठी ही मोफत असणार आहे. तर या अंतर्गत एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून ही मोफत अन्नधान्याची तरतूद राष्ट्रीय अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दीर्घकालीन वचनबद्धता आणि दूरदृष्टी दाखविते. त्यामुळे या जे राशन कार्ड आहे किंवा पाच वर्षासाठी मोफत अन्नधान्य मिळणार आहे, हा जो निर्णय आहे तर तो खरोखर ऐतिहासिक निर्णय असणार आहे. मोदी सरकारचा खूप मोठा हा निर्णय आहे. तर सर्वांनी हा जो व्हिडिओ आहे तर तो जो जे गोरगरीब आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या राशनचा, त्याचबरोबर हे पाच वर्षासाठीचं जे राशन आहे त्याचा फायदा मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय.